मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. आज आपण महिला व बाल विकास विभागाअंतर्गत अंगणवाडी भरतीबद्दल माहिती घेणार आहोत. आता ही भरती औरंगाबादमध्ये, आता औरंगाबाद हे नाव छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्वर्ट झालं. तर मित्रांनो, अजूनही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये याचं नावाची नमूद नाही, त्याच्यामुळे ही भरती जर आली तर औरंगाबाद नावानेच येईल. तर ही भरती कशा प्रकारे येऊ शकते, याची वॅकन्सी किती असणार याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण पाहूया छत्रपती संभाजीनगरमध्ये तहसीलची थोडीफार माहिती. याच्या माहितीवरून आपण ठरवू शकतो की याला व्हॅकन्सी किती येणार आहे. तर तुमची छत्रपती संभाजीनगरमध्ये 5 विभाग आहे. 5 विभागामध्ये टोटल 9 तालुके आहे. 9 तालुक्यामध्ये 1362 अशी व्हिलेज आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक अंगणवाडी असते. त्याच्याप्रमाणे जर तुमच्या प्रत्येकाची एक एक जर गावामध्ये निवड झाली तर तुम्हाला टोटल ही पद 2000 प्लस दिसतील. म्हणजे आपली ही भरती येणारी 2000च्या वरती असणार आहे. तर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, तर तुम्हाला एक ऑफिशियल वेबसाईट देतो की आपण www.aurangabad.government.in वर हे ऑफिशियल औरंगाबादची वेबसाईट आहे. हिच्यावर जाऊन तुम्ही अंगणवाडी भरतीसाठी फॉर्म भरू शकता. पण मी दुसरी एक वेबसाईट देतो, तिच्यावर जा, तिच्यावर आताच तुमचा फॉर्म भरून घ्या. जेव्हा व्हॅकन्सी येईल तर तुम्हाला ते लगेच अपडेट होऊन जाईल. तर हिच्यामध्ये तुम्हाला व्हॅकन्सी छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहे, सिल्लोड आहे, शेगाव आहे, त्याच्यानंतर विजयपूर आहे, गंगापूर आहे, पैठण आहे, फुलंब्री आहे, त्याच्यानंतर कन्नड आहे, कन्नड आणि खुलताबाद अशा तहसीलमध्ये तुम्हाला व्हॅकन्सी पाहायला मिळेल. आता ही व्हॅकन्सीचा जो टप्पा आहे तो कसा असणार ते पहा. याचा जो विभाग आहे तो महिला व बाल विकास विभागांतर्गत ही भरती असणार. त्यांनी जिल्हा हा औरंगाबाद निवडला. आता आपण प्रत्येक जिल्ह्याची एक एक भरती पाहणार आहोत. तर औरंगाबाद आज आहे. त्याच्यानंतर याचं पदाचे जे नाव आहे त्याच्यात तुम्ही सुपरवायझर, वर्कर आणि हेल्पर असे पद पाहायला मिळतील. 18 ते 40 वयोगटातील ही भरती असणार आहे. तुमची जी योग्यता तपासली जातील ती आठवी पास, 10वी पास आणि 12वी पास असेल. आणि आता ही जी दुसरी वेबसाईट आहे ती महत्त्वाची आहे. तुम्ही womanchild.maharashtra.government.in वर जा, तिच्यावर तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करा. तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण तो व्हिडिओ लिंक पाहायला मिळेल, तिच्यावर तुम्ही जाऊन आत्ताच सबमिट करून ठेवा. म्हणजे जेव्हा व्हॅकन्सी येईल तेव्हा तुमचं लगेच फॉर्म अप्लाय करण्यासाठी सोपं जाईल. आता या अंगणवाडी औरंगाबाद अंगणवाडी पोस्ट कोणकोणत्या ते पाहूया. याच्यामध्ये आशा सहयोगी असे एक पद आहे. त्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे. आता अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठी पेपर आहे, तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर वरती लिंक आहे, तिच्यावर तुम्ही जाऊन तो पेपर कसा असतो, सिलेबस काय असतो त्याविषयी डिटेल माहिती घ्या. त्यानंतर तुम्हाला तिसरं पद पाहायला मिळेल ते अंगणवाडी मदतनीस आहे. चौथं पद अंगणवाडी सेविका आहे. यासाठी तुम्ही 8वी पास असाल तरी चालतं. हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे भरू शकता.
आता तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक केलं जातं की तुम्हाला शैक्षणिक पात्रता कोणती असायला पाहिजे ते पहा. तर तुम्ही कमीत कमी 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. तुमचं उच्च शिक्षण असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. आणि तुमचा एक कम्प्युटर कोर्स असला पाहिजे. आता कम्प्युटर कोर्ससाठी तुम्ही CCC हा ऑल इंडियासाठी चालतो. MSCIT जर करसाल तर हा महाराष्ट्रासाठी असतो. तुम्हाला इथे लिंक एक नंबर देईल, तिच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट असेल किंवा नसेल किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती लागत असेल तर मी तिच्यावर तुम्हाला सांगेल काय काय लागतं. तर त्याच्यानंतर जर तुमच्याकडे बाल विकास व पोषण आहार सर्टिफिकेट जर आवश्यक असेल तर तुम्ही त्याच्यासाठी पण मला या नंबरवर मेसेज करू शकता. हे सर्टिफिकेट तुम्हाला तुमचे जर कोर्स कंप्लीट केला तर तुम्हाला मिळत असतं. तुम्ही जर मदतनीसाठी फॉर्म भरत असाल तर तुमचं 8वी ते 10वी पास असायला पाहिजे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका जर फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे 10वी आणि 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे. आणि अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे डिग्री असायला पाहिजे. आणि डिग्री असून तुम्हाला एक पेपर द्यावा लागतो. पॅटर्न सोपं आहे, मी सांगितलं वरती लिंक दिलेली आहे, तिच्यावर जाऊन तुम्ही तो फॉर्म पॅटर्न कसं असतं ते पहा. आता तुम्हाला अंगणवाडी साठी फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे कागदपत्र महत्त्वाची असतात. ही जर नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तर तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते पहा. तुमच्याकडे आधार कार्ड अपडेट, आधार कार्ड असायला पाहिजे, ते अपडेट करा. अपडेट म्हणजे तुम्ही 10 वर्षापर्यंत जर अपडेट केलं नाही तर ते एक्सपायर होत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागतं. त्याच्यामध्ये तुमचा नंबर लिंक करून घ्या. तुमचं एक नाव चेंज झालं असेल महिलांचं तर ही भरती फक्त महिलांसाठी आहे, त्याच्यामुळे सांगतो. तर तुमचं जर लग्न झालं असेल आणि तुम्ही दुसऱ्या गावात गेला तर तुमचं नाव चेंज होतं, तर ते नाव चेंज करून घ्या. तुमचं उत्पन्नाचं दाखला ते तुमच्या नवऱ्याकडे साईडचा असेल तर तो मिळवा, त्यासाठी तो लागतो. तुमच्याकडे राशन कार्ड असायला पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचं नाव असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जर एखाद्या अंगणवाडी सेविकासाठी काम केलं असेल किंवा अंगणवाडीमध्ये काम केलं असेल तर तुम्हाला कामाचा अनुभवचं प्रमाणपत्र असायला तर तुमच्याकडे फायदा होतो, ते असू द्या. त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजे तुमची कास्ट तुमच्यासोबत असू द्या. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता जे तुम्ही 10वी 8वी 12वीवर फॉर्म भरत असाल किंवा डिग्री लेवलवर फॉर्म भरत असाल तर ते तुमच्याकडे असू द्या. आणि अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल म्हणतो आपण, ते तुमच्याकडे असायला पाहिजे. हे झाले डॉक्युमेंट. आता ही भरतीची आपण अंगणवाडी परीक्षेचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही हा पेपर देणं महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी पेपर असतो. तर याच्यामध्ये 25 प्रश्न इंग्लिशवर आहे, 25 प्रश्न मराठी लँग्वेजवर आहे, त्याच्यानंतर 25 प्रश्न GK साठी असतात, 25 प्रश्न हे बुद्धिमत्तावर असतात. याची जी लेवल असते ती अवघडची, ती इंग्लिशची पदवीवर असते, भाषा इंग्रजी असते. मराठी जे ग्रामर असतं ते 12वीच्या लेवलवर असतं, मराठी लँग्वेजमध्येच असतं. जर तुम्ही GK paper पाहिला तर तुम्हाला पदवी लेवलची म्हणजे डिग्री लेवलची हार्डनेस असते, तो तुम्ही इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये देऊ शकता. आणि जे बुद्धिमत्ता आहे ती पदवी लेवलचं आहे आणि तुमची इंग्रजी आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये पेपर देऊ शकता. या टोटल पेपर हा 100 मार्काचा, हा फक्त पर्यवेक्षकासाठी, म्हणजे यांची सॅलरी जास्त मोठी असते त्याच्यामुळे यांना हा पेपर द्यावा लागतो. त्यानंतर तुमचे 100 प्रश्न 200 गुणाचा पेपर आहे. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्ही एखादा प्रश्न चुकला तर तुम्हाला निगेटिव्ह मार्क मिळत नाही, म्हणजे कटत नाही तुमचे मार्क. हा 90 मिनिटाचा पेपर आहे, म्हणजे 1.5 तासाचा पेपर तुमच्याकडे पाहायला मिळेल.
आता तुमचं वय किती असायला पाहिजे ते पहा. तुम्ही कमीत कमी 18 वर्षापासून ते 38 पर्यंत पेपर देऊ शकता किंवा फॉर्म भरू शकता. म्हणजे 18 ते 38 मध्ये तुम्ही महिला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. पण जर तुम्ही मागासवर्गीय म्हणजे कास्टमध्ये येत असाल, OBC SC ST मध्ये येत असाल किंवा तुम्ही अपंग महिला असाल, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर तुम्हाला वयाच्या 43 पर्यंत हा फॉर्म भरता येतो. जर तुम्ही समजा एखादं शासकीय कर्मचारी असाल, सैनिकांच्या बायको किंवा आई असाल तर तुम्हाला 45 पर्यंत हा फॉर्म भरता येतो. हे तुमच्यासाठी सूट आहे. त्यानंतर आता पगार, आता सर्वात महत्त्वाचं असं की कोणी पण पगारासाठी काम करतात, तर
बात तो सही है। <laughs>
तुम्हाला अंगणवाडी सेविका जर झाल्या तर तुम्हाला पगार किती मिळतो ते पहा. तर हा पगार फक्त प्रवेशिकेचा आहे, म्हणजे तुम्ही डिग्री लेवलवर फॉर्म भरला तर तुम्हाला सुरुवातीला 9300 हा पगार मिळतो. त्याच्यामध्ये 4100 हा तुमचा ग्रेड पे असतो. तर तुम्हाला ते 13,400 रुपये हा बेसिक पे मिळत असतो. आता ह्या तुमचा सरळ प्रवेशिकेचा स्टार्टिंगचा पगार असतो, त्यांना तो पगार 34,800 पर्यंत जाऊ शकतो. जर तुम्ही समजा अंगणवाडी का सेविका म्हणून जाता तर तुम्हाला पगार थोडा कमी मिळतो, स्टार्टिंग 10,000 असते, त्याच्यानंतर तुमचा पगार वाढत असतो. हे झालं तुमचा पगाराबद्दल. आता त्याच्यानंतर तुम्ही औरंगाबाद अंगणवाडी भरतीसाठी अप्लाय कसं करू शकता तर ते पहा. तर तुम्हाला अधिकृत वेबसाईट मी दिलेली आहे, तुम्ही लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला तुमच्याकडे शैक्षणिक पात्रताचे डॉक्युमेंट लागतील, तुमचं नाव, तुमच्या पालकाचे नाव, मोबाईल नंबर, जन्मतारीख, पत्ता हे तुमचं त्या अर्जामध्ये भरण्यासाठी माहिती लागते. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला ऑनलाईन भरता येत नसेल तर तुम्ही कोणत्या ऑनलाईन कॅफेवाल्याकडून भरून घ्या. जर तसं नसेल करत तर तुमच्या वडील, तुमचा पती असेल किंवा तुमचा भाऊ असेल तर त्यांना एक सांगा की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जमा करा. तुमची ग्रामपंचायतमध्ये, गावामध्ये असेल तर ग्रामपंचायत असते, शहरामध्ये नगरपालिका, महानगरपालिका असतात, तर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ते डॉक्युमेंट आता सबमिट करा. जर नसेल तर तुम्ही जर महानगरपालिकामध्ये असाल तर तुम्ही महिला व बाल विकास विभागामध्ये जा, तिथे ऑफलाईन तुमचा फॉर्म सबमिट करून ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्हाला व्हॅकन्सी येईल तेव्हा ते अपडेट देतील, तुमचा फॉर्म भरून टाकतील आणि तुमच्या मेरिट लिस्टनुसार तुम्हाला सिलेक्शन करून देतील. आता मेरिट लिस्ट लागतात कसं असते तर तुमची गुणवत्ता म्हणजे तुम्ही 10वी 12वी 8वी जे डिग्री लेवलचे जे मार्कशीट देतात त्याच्यावर तुमची टक्केवारीनुसार तुमची लिस्ट लागते. त्याच्यानंतर तुमचे कागदपत्र तपासले जातात, त्याच्यानंतर तुमची मुलाखत होते, म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं. तुम्ही इंटरव्ह्यू दिल्यानंतर महिला व बाल विकास विभागाच्या जे वेबसाईट आहे त्याच्यावर तुमचा रिझल्ट लागत असतो की तुम्ही पास झाला का नापास झाला, तुम्हाला मार्क किती मिळाले, हे तुमच्यावर सिलेक्शन प्रोसेस असतं. आणि ही सिलेक्शन प्रोसेस अत्यंत सोपी आहे, काही अवघड नाही. तुमचं पहिलं मार्कशीट, त्याच्यानंतर तुमचं इंटरव्ह्यू, बस एवढंच असतं. आता तुम्हाला जर ही माहिती समजली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या ज्या आई असेल किंवा ताई, तुमची होणारी बायको असेल किंवा झालेली बायको असेल किंवा तुमची कोणी पण असो, तुमच्या घरामध्ये ज्या महिला असतात ज्यांचं वय 38च्या आत आहे, त्यांना जर नोकरीची गरज असेल किंवा अंगणवाडीमध्ये लागायचे असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांना पण कळू द्या की काय काय डॉक्युमेंट असतं, कधी कशी भरती येणार आहे. आणि भरती 2024च्या स्टार्टिंगला एप्रिल मे मध्ये तुम्हाला दिसेल, कारण की निवडणुकीच्या अगोदर ही भरती कंप्लीट होणार आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला येणारे जे व्हिडिओ आहे अंगणवाडीबद्दल ते मी अपडेट करत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा धन्यवाद.